सव्वीस जानेवारी दोन हजार दोन ला शनिवार होता, तर दोन हजार नऊ ला प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? आता प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी दोन हजार नऊ चा विचारला आहे, म्हणजे दोन हजार दोन कडून आपला दोन हजार नऊ कडे जायचं आहे. दोन हजार दोन हे काय आहे? सामान्य वर्ष आहे. आणि दोन हजार एक जे आहे, दोन हजार एक सुद्धा काय आहे? सामान्य वर्ष आहे. दोन हजार एक सामान्य वर्ष असल्यामुळे या ठिकाणी शनिवार जो आहे तर दोन हजार एक ला काय असणार आहे? शुक्रवार. आणि दोन हजार एकच्या आधीचं वर्ष काय आहे? दोन हजार. हे काय आहे? लीप वर्ष आहे. मग एखादं वर्ष सामान्य असेल आणि सामान्य वर्षाच्या आधीचं एखादं वर्ष लीप वर्ष असेल तर कॅलेंडरची पुनरावृत्ती सहा वर्षांनी होत असते. म्हणजे याचा अर्थ काय, दोन हजार एक मध्ये जर सहा मिळवले तर दोन हजार सात ला म्हणजेच काय येणार? सव्वीस जानेवारी शुक्रवारी येणार. दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, पण सव्वीस जानेवारीच आहे. मग सव्वीस जानेवारी दोन हजार आठचा जर शोधायचा असेल तर आपल्याला आणखी एकच दिवस घ्यावा लागणार, कारण की आपण एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस केलाच नाही. म्हणजे या ठिकाणी असणार आहे दोन हजार आठ ला शनिवार. आणि आता दोन हजार नऊ कडे जात असताना जानेवारी झाल्यावर एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करावाच लागणार आणि मग दोन हजार नऊ कडे जायचं असेल तेव्हा आपल्याला दोन दिवस घ्यावे लागणार. म्हणजे या ठिकाणी असणार सोमवार. ही एक पद्धत झाली. दुसऱ्या पद्धतीने आपण काय करणार की दोन हजार नऊ आणि दोन हजार दोन याच्यामध्ये सात वर्षाचं अंतर आहे. मग सात वर्षाचं अंतर असताना यामध्ये लीप वर्ष कुठे कुठे आहेत ते शोधायचे. दोन हजार दोन नंतर दोन हजार चार ला एक लीप वर्ष येणार आणि दोन हजार आठ ला एक लीप वर्ष येणार. म्हणजे लीप वर्षांची संख्या किती झाली? दोन लीप वर्ष झाली. सात पैकी दोन लीप वर्ष गेल्यामुळे उरलेले जे जे आहेत पाच, पाच सामान्य वर्ष आहेत. लीप वर्षामध्ये दोन दिवसांनी पुढे वाढ करायची, म्हणजे हे बेदुने चार, चार दिवस वाढून घ्यायचे. आणि सामान्य वर्षामध्ये एकच असतो, म्हणजे पाच एक पाच दिवस वाढवायचे. मग हे चार आणि पाच मिळून किती झाले? नऊ. नऊ दिवसांनी पुढे तो दिवस घ्यायचा. पण त्यामध्ये नऊ मधले सात कमी करायचे. नऊ मधले सात का कमी करायचे? सात दिवसांनी तोच वार येतो. पण नऊ मधले सात कमी झाले दोन दिवस. फक्त काय करायचं, दोन दिवस आपण पुढे मोजायचं. शनिवारच्या पुढे दोन दिवस म्हणजेच काय, रविवार, सोमवार. आणि मग आपला असं म्हणतात की सव्वीस जानेवारी दोन हजार नऊ जो आहे त्याचा वार असणार आहे सोमवार. अशी एक पद्धत पाहणार आपण. नसेल तर आपण काय करणार, या ठिकाणी दोन हजार दोन चा वार दिलेला आहे शनिवार, म्हणून दोन हजार तीन चा वार घ्यायचा, तो असणार रविवार. आता दोन हजार चार हे लीप वर्ष जरी असलं तरी हे सव्वीस जानेवारीकडे गेलो आपण, त्यामुळे इथे एकच दिवस वाढवायचा, कारण की एकोणतीस फेब्रुवारी अजून क्रॉस केलेला नाही. दोन हजार पाच कडे जाताना आपल्याला इथे फेब्रुवारी क्रॉस करावा लागणार आहे, मग जावं लागणार, म्हणून इथे दोन दिवस वाढून घ्यायचे. इथे राहणार दोन हजार पाच ला बुधवार. त्यानंतर दोन हजार सहा ला एकच दिवस वाढून घ्यायचा, म्हणजे असणार आहे गुरुवार. त्यानंतर दोन हजार सात ला या ठिकाणी एकच दिवस घ्यायचा, म्हणजे तो असणार आहे शुक्रवार.
आता सव्वीस जानेवारी दोन हजार आठचा, दोन हजार आठ हे लीप वर्ष जरी असलं तरी आपण एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करत नाहीत, त्यामुळे इथे सुद्धा एकच दिवस घ्यायचा शनिवार. आणि एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करून मग आपण नऊ दोन हजार नऊ कडे जाणार आहोत, म्हणजे या ठिकाणी दोन दिवस वाढून घ्यायचे, म्हणजे तो असणार शनिवारच्या पुढे दोन दिवस, म्हणजे तो असणार सोमवार. अशा प्रकारे कोणत्याही एका पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. किंवा आपण आणखी एका वेगळ्या प्रकारे उत्तर काढू शकतो. कसं की दोन हजार दोन हे जे आहे सामान्य वर्ष, सामान्य वर्षाच्या आधी दोन हजार एक हे काय आहे, हे सुद्धा सामान्य वर्ष आहे. सामान्य वर्षाच्या आधी जर सामान्य वर्ष असेल तर कॅलेंडरची पुनरावृत्ती अकरा वर्षांनी होते, म्हणजे दोन हजार तेराला तेच पुन्हा कॅलेंडर येणार. मग दोन हजार तेराला म्हणजे दोन हजार दोनचा शनिवार होता, दोन हजार तेराला सुद्धा काय असणार आहे शनिवार सव्वीस जानेवारीचा. पण आपला दोन हजार नऊचा शोधायचा आहे, मग मागे यायचं, मागे यायचंय तर दोन हजार बारा कडे यायचंय आपल्याला. आता दोन हजार बारा कडे येत असताना दोन हजार बारा हे एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करून मागे यायचंय तर सव्वीस जानेवारीकडे, म्हणजे मागे येताना क्रॉस करून आपल्याला दोन दिवस घ्यावेच लागतील, म्हणजे या ठिकाणी शनिवारच्या दोन दिवस मागे म्हणजे काय असणार आहे गुरुवार दोन हजार बाराचा. दोन हजार अकराचा आपला एकच दिवस घ्यायचा, म्हणजे या ठिकाणी असणार आहे बुधवार. त्यानंतर दोन हजार दहाचा एकच दिवस मागे घ्यायचा म्हणजे असणार मंगळवार. आणि या ठिकाणी दोन हजार नऊ कडे जायचंय म्हणजे एकच दिवस मागे यायचा, तो असणार आहे सोमवार. म्हणजे कोणत्याही पद्धतीने जर उत्तर काढलं तर हे उत्तर सारखंच येत असतं.